जय श्रीराम. आज पत्रकार परिषद घ्यायचं कारण हे आहे की 2014 लोकसभा व 2019 लोकसभा राष्ट्रीय स्वराज्य सेनेने जाहीर पाठिंबा भारतीय जनता पार्टी व महायुतीला दिला होता व अथक प्रयत्न करून भरघोस मतांनी त्यांचे उमेदवार आपण जिंकण्याकरता सर्व आमची कोर कमिटी, जिल्हा अध्यक्ष, तालुका कमिटी सर्वांनी मनापासून काम केलं होतं व याचा निकाल संपूर्ण देशासमोर आहे. इतकं प्रयत्न करून 10 वर्ष महायुतीचं काम करून अद्याप कोणतीही सन्मानजनक भूमिका भाजपकडनं आम्हाला भेटली नाही. आज सर्व जिल्हाध्यक्ष, कोर कमिटी सर्वांचं असं मत आहे की राष्ट्रीय स्वराज्य सेनेने लोकसभा 2024 स्वबळावर लढवावी. <clears throat> यानिमित्त आता जे 18 लोकसभा क्षेत्र आम्ही लढवणार आहोत त्याचे अजिंक्य साळुंके बोडके साहेब इथे आहेत उपस्थित. माढा लोकसभा संजय जगताप साहेब आहेत इथे, जे आज एकनाथ शिंदे गटातून आपल्या राष्ट्रीय स्वराज्य सेनेत प्रवेश केलेला आहे. सातारा लोकसभा आज सलीम शेख आहेत संभाजीनगरमधनं, त्यांचं अतिशय मोठं काम आहे तिथे. अमोल बागल धाराशिव, मी स्वतः सांगलीमधनं उभा राहतो, ॲडव्होकेट श्रीहरी बागल, पक्षप्रमुख राष्ट्रीय स्वराज सेना, हातकणंगले, कोल्हापूर, सोलापूर, बीड, पुणे, शिरूर, दक्षिण मुंबई, ठाणे, नाशिक, नांदेड, जालना, परभणी व जळगाव या ठिकाणी आमचा मराठा समाज व इतर बहुजन समाज ज्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, अनेक NGO, अनेक छोटे पक्ष, अनेक समाजात काम करणाऱ्या संघटना यांचा आम्हाला जाहीर पाठिंबा आहे. आज महाराष्ट्रामध्ये 18 ठिकाणी आमचा राष्ट्रीय स्वराज सेनेचा म्हणजे मराठा पक्ष, जो मराठा समाज आमचा आहे, यांचा भरघोस पाठिंबा आम्हाला येथे आहे व माझ्या अभ्यासाप्रमाणे हे सर्व उमेदवार 1 लाखाच्या वर लीड घेणार व भारतीय जनता पार्टीला ह्याला फटका बसणार.